नमस्कार, आज आपण गजानन हिरू पाटील या शाळेमध्ये आलेलो आहेत. आपण दरवर्षीप्रमाणे सर आपण गड किल्ले स्पर्धा आणि विद्यार्थ्यांना तसेच विद्यार्थ्याच्या पालकांना, जनतेला गड किल्ल्यांचं रहस्य कळायला हवं त्यासाठी तुम्ही दरवर्षी हे कार्यक्रम घेत घेतात आणि ह्या वर्षी तुम्हाला कसं वाटतंय की मागच्या वर्षापेक्षा जास्त रिस्पॉन्स आहे की मागच्या वर्षी चांगला रिस्पॉन्स होता?
आमच्या संस्थेला आज एकोणतीस वर्षाचा इतिहास आहे. ह्या इतिहासासोबतच आज आमचे विद्यार्थी भविष्याचा वेध घेण्यासाठी तयार झालेले आहेत. दरवर्षीप्रमाणे आमच्या शाळेत काही गजानन हिरू पाटील विद्यामंदिर आटाळी, तसेच मातोश्री शेवंताबाई गजानन पाटील माध्यमिक विद्यालय आटाळी आणि त्याचप्रमाणे काही गजानन हिरू पाटील इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज आटाळी या शाळांमधील विद्यार्थी प्लॅनेट जी एच पीच्या छायेखाली आज भविष्याचा वेध घेत आहेत. याच्यामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. आजचा हा कार्यक्रम विविध महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेरील एक शंभर किल्ले विद्यार्थ्यांनी बनवलेले आहेत. आताच आपल्या पत्रकारांनी विचारलेला प्रश्न म्हणजे की मागच्या वर्षीचा रिस्पॉन्स चांगला की ह्या वर्षी रिस्पॉन्स? आम्ही तर रोज नवीन जी काय कल संकल्पना मांडतोय त्याला विद्यार्थी भरभरून प्रतिसाद देत आहेत, त्याचबरोबर पालकसुद्धा भरभरून प्रतिसाद देत आहेत. आमचा त्याच्यामुळे जो आमचा उत्साह आहे कार्यक्रम साजरा करण्याचा तो वाढत आहे आणि ह्या असल्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांचं आम्हाला सुप्त गुणांना वाव देण्याची जी संधी मिळत आहे, विद्यार्थ्यांना त्यांचे कौशल्य सादर करण्याची संधी मिळत आहे, त्या संधी देण्यात आम्हाला आमच्या शिक्षकांना खूप आनंद मिळत आहे.
आपले काही मान्यवर देखील आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ त्यांचा अनुभव, त्यांना काय वाटलं. सर, आधी तुमचं नाव सांगा आणि तुमचं मत सांगा की या प्रदर्शनाविषयी कशा प्रकारे आपण मुलांनी काम केलं आहे ते तुम्हाला कशा प्रकारे आवडलेलं आहे.
मी Bhanudas Madke, Lions Club of कल्याणचा सदस्य आहे. या ठिकाणी खूप आनंद वाटला की काही गजानन हिरू पाटील विद्यालयातील मुख्याध्यापक आणि त्यांच्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊन शिवरायांचे किल्ले खूप छान पद्धतीने बनवलेले आहेत. त्याच पद्धतीने खूप उत्तम प्रेझेंटेशन देऊन ते किल्ल्यांबद्दल माहिती सांगतायत आणि विद्यार्थ्यांना खूप इतिहासाबद्दल आवड निर्माण करतायत. खूप कौतुक वाटलं. मी लायन्स क्लब ऑफ कल्याणच्या वतीने गजानन हिरू पा पाटील विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो. आताच यापूर्वी आम्ही फनफेअरच्या कार्यक्रमासाठी आलो होतो, त्यावेळेसुद्धा प्रचंड गर्दी पालकांनी, विद्यार्थ्यांनी केलेली होती आणि खूप छान पद्धतीने कार्यक्रम केलेला होता. आता पुन्हा सोळा तारखेला हिमोग्लोबिनचा कॅम्प या शाळेने लावलेला आहे. अशा प्रकारे उपक्रम उपक्रमशील शाळा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या उपक्रमांच्या माध्यमातून त्यांच्या गुणकौशल्यांना वाव देत आहे, त्याबद्दल खूप आनंद वाटला. अशाच प्रकारे विद्यार्थी घडत असतात आणि विद्यार्थ्यांना इतिहासाबद्दल आवड निर्माण होत असते. तर माझ्याकडून आणि लायन्स क्लब ऑफ कल्याणच्या वतीने माझ्याबरोबर शर्माजी आहेत और रेलियाजी आहे, या दोघांच्या वतीने मी शाळेला शुभेच्छा देतो.
पाठवा पाठवा पाठवा.
धन्यवाद.
चांगल्या प्रकारे हे कार्यक्रम होतोच, हेच नाही अनेक कार्यक्रम चांगल्या प्रकारे पद्धतीने हे शाळेत राबवले जातात. आज आपण आलात, काय वाटलं तुम्हाला?
नमस्कार, मी प्रवीण लोंढे, ठाणा जिल्हा मुख्याध्यापक संघटनेचा मी सेक्रेटरी म्हणून काम करतो. आमचे मित्र सन्माननीय गणेश पाटील सर ठाणे जिल्हा मुख्याध्यापक संघाचे ते अध्यक्ष आहेत आणि एक अतिशय ॲक्टिव्ह आणि क्रिएटिव्ह असे मुख्याध्यापक आहेत. त्यांना जेव्हाही फोन केला तर तेव्हा ते कुठला ना कुठला कार्यक्रम घेतच असतात. आणि आजचा जो कार्यक्रमाबद्दल जर बोलायचं झालं तर अतिशय स्तुत्य असा कार्यक्रम आहे, कारण आपण आता ज्या महाराष्ट्राच्या गड किल्ल्यांची अवस्था बघतो, अतिशय दुरावस्था झालेली आहे. आणि अशा वेळेला जर विद्यार्थ्यांना जर त्याच्याबद्दल माहिती भेटली किंवा त्याच्याबद्दल एक आसक्ती निर्माण झाली तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये नक्कीच या गडकिल्ल्याची अवस्था आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला बघायला भेटेल. आणि यांचा स्टाफ आणि सरांचं जे काम आहे खूप अतिशय चांगलं आहे, त्यामुळे त्यांना इथे मी शुभेच्छा देतो. ठाणे जिल्हा मुख्याध्यापक संघात त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर, तुम्हाला कसं वाटलं या ठिकाणी तुम्ही जेव्हा प्रदर्शन बघायला आलात? आपलं नाव सांगा आधी.
मी प्रकाश मगर, उपाध्यक्ष, ठाणे जिल्हा शिवछत्रपती शिक्षक संघटना. आमचे मित्र मुख्याध्यापक गणेश पाटील यांच्या शाळेमध्ये आज आल्यानंतर अतिशय आनंद वाटला की इतिहासातले जे काही गडकिल्ले आहे, कारण मुलांना आपण गडकिल्ल्यांची माहिती देणं गरजेचं आहे. शिवरायांनी जे काही प्रचंड यश मिळवलेलं आहे आणि त्या यशाची त्या मुलांना सगळी संकल्पना द्यावी, यासाठी हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारचे किल्ले आहे, जे आपल्या महाराष्ट्रामध्ये किल्ले आहे, त्या किल्ल्यांची सगळी उभारणी मुलांनी अतिशय सुबक पद्धतीने केलेली आहे. आणि आमचे मित्र हे नेहमी अशा मुलांना वाव देतात आणि अनेक प्रकारचे उपक्रम या ठिकाणी या शाळेमध्ये राबवतात. त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
मी डी के रेलिया, उपाध्यक्ष, लायन्स क्लब ऑफ कल्याण, आज हिरू पाटील शाळेत प्र किल्ले प्रदर्शनी सोहळ्यात सामील झालेलो आहे. इथे जे लहान लहान मुलांनी चांगले चांगले किल्ले बनवून आपली ऐतिहासिक संस्कृती जिवंत राखली आहे. त्या त्यापाठी त्या शाळेचे प्रिन्सिपल गणेश पाटील सरांचा चांगला हात आहे आणि पा वर्षोवर्ष त्यांची प्रगती व्हावे तीच शुभेच्छा. Thank you.
आपण आज बघितलं की आपण गजानन हिरू पाटील या शाळेत चांगल्या प्रकारे हे गड किल्ले प्रदर्शन राबवण्यात आलेलं आहे. दरवर्षी याप्रमाणेच राबवला जातो. या निमित्ताने प्रत्येक पालक, विद्यार्थी यांना पूर्ण माहिती पोचली जाते, त्यांना सांगितली जाते. असाच उपक्रम शाळेने दरवर्षी राबवावा ह्या आमच्या चॅनेलकडून शुभेच्छा.